नमस्कार मंडळी, स्वागत आहे Avnish ची Mumma या चॅनलमध्ये. जर तुमच्याकडे भाजीला काय नसेल ना तर ही भाजी नक्की बनवा. तर त्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे तुम्ही बघू शकता. तर आपण इथे घेतलेले आहे कोथिंबीर, एक टोमॅटो, एक कांदा, अद्रक, लसूण आणि थोडीशी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर आता आपण काय करणार आहोत, भाजीला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी आपण आता काय करूया, तर टोमॅटो चांगलं बारीक चिरून घेऊया. नंतर आपण जो कांदा घेतला होता, एकच कांदा वापरा, दोन कांदे वापरू नका, कारण की भाजी परत गोड लागते खाताना, कारण की कांदा जरा गोडसर असतो ना म्हणून. तर कांदा पण आपल्याला असाच बारीक करून मस्तपैकी घ्यायचा आहे. आणि आपण ते तुरीची डाळ घेतली होती ना, ती स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायची आहे. तशी तर डाळ धुवायची गरजच नाही आहे, कारण की घरची डाळ असल्यामुळे, पण तरी पण धुवून घ्यायची, कारण की त्याला धूळ वगैरे बसलेली असते ना, कधी आपण टोपण उघडतो झाकतो त्याच्यामुळे. तर आता आपण गॅसवरती कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकायची. जिरी मोहरी चांगली तडतडली ना, आपण अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट घेतली होती, ती पेस्ट आपण त्याच्यामध्ये टाकून चांगली तळून घ्यायची आहे. नंतर तुम्ही म्हणत असाल की हात का मध्ये लावतात, काय नाही हो, कॅमेऱ्याचा जो मोबाईलचा कॅमेरा असतो ना त्याच्यावरती ते तडका दिला ना की सगळं चिकट त्या मोबाईलला होऊन बसतं ना, म्हणून मी तसा हात आडवा लावते. नंतर आपल्या लसूण आणि अद्रक लसूणची पेस्ट चांगली तळली ना की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा चांगला तळला, कांदा चांगला तळू द्यायचा, कांदा कच्चा ठेवायचा नाही, कारण की काय होतं बऱ्याच बायका कांदा ना कच्चा ठेवतात, त्याच्यामुळे कांदा कच्चा नाही ठेवायचा. कांदा चांगला तळू दिला ना की म्हणजे खाताना दाताखाली करकर करत नाही, खाताना मस्त लागतो आणि भाजी पण चांगली होते. त्याच्यामुळे कधी पण कोणत्या पण भाजीचा कांदा मस्तपैकी तळू द्यायचा. नंतर आपण कांदा तळला की त्याच्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो, जे की आपण एक टोमॅटो चिरून घेतला होता तो टोमॅटो आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. नंतर मी इथे घेतलेली आहे लाल पावडर आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. हळद चिमूटभरच टाकायची आहे, जेणेकरून भाजीला चांगला कलर येतो आणि भाजी खाताना पण मस्त लागते. तर आपण जे तुरीची डाळ धुवून घेतली होती ना स्वच्छ, ते आपण त्या फोडणीमध्ये टाकून देणार आहोत. चांगलं 4-5 मिनटं आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे आणि भरपूर अशी आपण त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेणार आहोत, कारण की कोथिंबीरशिवाय तर मज्जाच नाही हो कोणत्याच भाजीला. तुम्ही साधारण कुठली बी भाजी करा आणि त्याच्यात कोथिंबीर टाका, बघा भाजी खायला एकच नंबर लागते. तर आता आपण इथे ताट झाकून ठेवणार आहोत. 4-5 मिनटं आपण ते वाफलून घेणार आहोत डाळ. आता नंतर बघा आपली डाळ आपण चांगली मस्तपैकी त्या पेस्टमध्ये वाफलून घेतलेली आहे. तर आता आपण इथे काय करणार आहोत, मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. कोणत्या पण भाजीला गरम पाणीच टाकायचं, जेणेकरून भाजी मस्त होते आणि भाजीला वरती तरी पण मस्त येते. तर मी इथे गॅसवरती दुसरीकडे ते पाणी गरम करून घेतलं होतं. आता थोड्या पाण्यामध्ये आपण भाजी आता आधी चांगली शिजवून घ्यायची आहे. कोणत्या पण भाज्यांना आम्ही आधी थोड्या पाण्यातच शिजवून घेत जावा, कारण की थोड्या पाण्यात शिजवून घेतले की भाजीला तरी पण राहते आणि भाजी खायला मस्त पण होते. तर आता ताट झाकून ठेवणार आहोत. 15 मिनिटासाठी आपण ती भाजी शिजायला टाकणार आहोत. तर फायनली तुम्ही बघू शकता आता 50% आपली तुरीची डाळ याच्यातली शिजलेली आहे. आता आपण नंतर जे पाणी राहिलं होतं ना थोडंसं, ते पाणी आपण सगळं त्याच्यामध्ये आता टाकून देणार आहोत आता. आणि ते परत नंतर 10 मिनिटासाठी आपल्याला तुरीची डाळ आता झाकून ठेवायची आहे शिजण्यासाठी. तुरीची डाळ शिजायला जरा उशीर लागतो. मुगाची डाळ जशी लवकर 50%च लागतात मुगाच्या डाळ शिजायला आणि 100% तुरीची डाळ शिजण्यासाठी वेळ लागतो. बघा, तुम्हाला जर ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकतात. मी इथे चमचा ते 2 चमचे आता इथे शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहेत. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही टाकू नका. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर याच्यामध्ये जरी तुम्ही हे तुरीची डाळीची आमटी अशी केली ना, खरंच घरातली सगळी आवडीने खातील. फक्त तुम्ही हे भाजी एकदा ट्राय करून बघा. आता आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत आणि नंतर तुम्ही बघू शकता आपली फायनली भाजी शिजून तयार झालेली आहे आणि आपण वरून अजून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. तर फायनली तुम्ही बघू शकता आपली भाजी किती मस्त झालेली आहे. बघा, तुम्ही हे भाजी ना भाकरीबरोबर खायला एकच नंबर लागते बरं का. चपातीबरोबर नाही पण भाकरीबरोबर तुम्ही ही भाजी नक्की करून पहा, कारण की घरातले सगळे आवडीने खातील. कारण की ही भाजी खायला एकच नंबर लागते आणि आमच्या घरामध्ये सारखी ही भाजी बनवली जाते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.